नमस्कार, कोकण आपला असा या चॅनलतर्फे आपलं स्वागत आहे. आज आपण थोडी मुलाखत घेतोय. हे सिद्धू गोपाळ जॅकी आहेत. आज त्यांनी गावचं नाव आहे इथं केळंबे गावात जी भव्य नांगरणी स्पर्धा झाली त्याच्यामध्ये विशेष कामगिरी केली आहे. ती काय कामगिरी केली ते आपण त्यांच्या तोंडून ऐकू.
कामगिरी म्हणजे असं की दोन्ही गटात प्रथम क्रमांकाचा मानकरी झालो आज. आज यंदाच्या वर्षात एक पहिल्यांदाच झालं. खूप मैदान वाट पाहिली या क्षणाची आणि तो दिवस शेवटी आज आला. माझ्या घरच्या गाडीला पण 2 नंबर मध्येच राहत होती अजूनपर्यंत यंदाच्या 2025 मध्ये. तर आज तो दिवस आला की पहिला नंबर झाला.
आज त्यांचा सुवर्ण दिवस आहे. म्हणजे घाटी गटामध्ये सुद्धा त्यांनी जॅकी म्हणून एक नंबर काढलेला आहे आणि गावठी गटामध्ये पण जॅकी म्हणून त्याचा एक नंबर आलेला आहे. हा त्याचे विशेषतः अभिनंदन. आणि आपलं गाव?
देवरुख पाटगाव.
देवरुख पाटगावला ते राहतात. त्यांना हे पूर्ण उत्तरोत्तर यश भेटत जावं हीच आमच्याकडे सदिच्छा आणि त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
धन्यवाद.
तुफान सुंदर अशी सुट्टी झाली. सिद्धू गोपाळ जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर जोडी पडली. 7 सेकंदात परतावावर गेला. जाऊ द्या, जाऊ द्या जोरात, जाऊ द्या जोरात. अरे वा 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 वा, आला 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 नंद्या आणि तुफानचा साज आला. 16:32. ज्या सिद्धू गोपाळनं गावठीमध्ये 16:31चा रेकॉर्ड. बादल आणि सैतान पळतोय. सिद्धू गोपाळ पाडगाववाला या ठिकाणी सुंदर असा वेग लागलाय. बऱ्याच वेळा बादल आणि जादू पळायचा, आज जादूच्या जागी सैतान आणलाय. बघूया काय करतोय बादल आणि सैतान. सिद्धू गोपाळ एक नामांकित ड्रायव्हर आहे. शेवटच्या टप्प्यात सुंदर 16:31. सगळ्यांचे रेकॉर्ड मोडले. 16:31.